नमस्कार, माय महानगरच्या लाईव्हमध्ये मी वैभव पाटील आपलं स्वागत करतो. मी सध्या आहे एल्फिन्स्टन ब्रिज समोरील परिसरामध्ये. एल्फिन्स्टन इथे आहे, तुम्ही पाहू शकता मुसळधार पावसाचा फटका आता रस्ते वाहतुकीला बसताना पाहायला मिळत आहे. रस्ते वाहतूक आता पाहायला गेलं तर रस्त्यावरती पाणी साचल्यामुळे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाहतुकीला अडथळा होत आहे. इथे तुम्ही पाहतात हा समोर आहे तो म्हणजे एल्फिन्स्टन पूल आणि पावसाचा जोर जर पाहिला तर अत्यंत मुसळधार असा पाऊस आहे. अगदी पाहायला गेला तर टेम्पो असेल, रिक्षा असेल, दुचाकी असतील यांना या साचलेल्या पाण्यातून वाट काढताना मोठ्या अडथळ्यांचा सामना करावा लागत आहे. सध्या सगळी दृश्य ही आपण लाईव्हच्या माध्यमातून पाहत आहोत. नागरिकांना सुद्धा या साचलेल्या पाण्यातून फुटपाथवरून चालण्याचा पोलिसांकडून आवाहन जे केलं जात आहे. एकदम कडेला जर आपण पाहायला गेलं या समोर आपल्याला हा एल्फिन्स्टन पूल जो आहे तो पाहायला मिळत आहे आणि त्या एल्फिन्स्टन पुलाच्या खाली परिसरामध्ये हा तुम्ही समोरून पाहू शकता केमच्या दिशेने जाणारा हा मार्ग आहे. केमच्या दिशेने जाणारा या मार्गावरती मोठ्या प्रमाणात ॲम्ब्युलन्ससुद्धा जात असतात, ट्रॅफिकसुद्धा प्रचंड प्रमाणात होत असतं. मात्र आजचा दिवस पाहायला गेला तर सकाळपासूनच मुसळधार पाऊस हा मुंबईसह आजूबाजूच्या परिसरात कोसळतोय. जवळपास मोठ्या प्रमाणात पावसाची हवामान विभागाकडून नोंद जी आहे ती झालेली आहे, कारण मागील सातत्यानं 4 दिवसांपासून मुंबईमध्ये पावसानं थैमान घातल्याचं पाहायला मिळत आहे. नागरिक सध्या फुटपाथवरून चालत आहे आणि समोर ही तुम्ही चारचाकी पाहता जिला अगदी रस्त्याच्या डिवायडरच्या दिशेनं यावं लागत आहे, कारण तेथेच कुठेतरी पाणी कमी आहे. मात्र पूर्ण रस्ता दुतर्फा आपण जर पाहिल्या दुतर्फा दोन्ही बाजूला रस्त्यांचं पाणी जे आहे, रस्त्यावरती पावसाचं पाणी जे आहे ते साचलेलं आहे. पावसाचं पाणी साचल्यामुळे तिथे नागरिकांना वाट काढताना मोठ्या समस्या सामना करावा लागत आहे. इथे तुम्ही पाहू शकता समोर वाहतूक कोंडीसुद्धा होत आहे. ही दृश्य तुम्ही पाहू शकता. समोरून येतोय तो म्हणजे एल्फिन्स्टन पूल आहे. दादरहून साधारणतः परळच्या दिशेने जाणारा हा एल्फिन्स्टन पूल आहे आणि या एल्फिन्स्टन पुलावरील वाहतूक सध्या सुरू आहे. मात्र थेट दादरहून परळच्या दिशेने येणाऱ्या ज्या वाहतूक गाड्या आहेत त्यांना मात्र तिकडे पुलाखाली उतरल्यानंतर अगदी सामना करावा लागत आहे, ते म्हणजे साचलेल्या पाण्याचा. ही तुम्ही पाहू शकता इथे जी गाडी आहे ती बंद पडलेली आहे. गाडी बंद पडल्यामुळे त्यांना ढकलत ढकलत गाडी ती साचलेल्या पाण्यातून आणावी लागत आहे. पोलिसांकडून त्यांना आवाहन जे केलं जात आहे, साधारणतः साचलेलं पाणी पाहू शकतात, गुडघाभर पाणी जे आहे ते या परळ परिसरामध्ये जे आहे ते साचलेलं आहे आणि हे पाणी साचल्यामुळे त्याचा नागरिकांना मोठ्या समस्या, त्रास जो आहे तो सहन करावा लागत आहे. पुन्हा एकदा आपण पाहतोय ही गाडी तुम्ही दृश्य पाहू शकता त्या ठिकाणी ही सगळी.
सध्याची ही दृश्य तुम्ही पाहता, साचलेल्या पाण्यामध्ये गाडी बंद पडलेली आहे आणि गाडी बंद पडल्यामुळे दुचाकी असतील आणि ते असतील त्यांनासुद्धा सामना करावा लागत आहे. अत्यंत पाहतोय आपण मुसळधार पाऊस सध्या मुंबईमध्ये कोसळत आहे. मुंबई पोलीस असतील, महापालिका प्रशासन असेल, सरकार असेल, यांच्याकडून सगळ्यांकडून त्यांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. ही दृश्य तुम्ही पाहता, साचलेल्या पाण्यातून त्यांना आपली बंद पडलेली गाडी ढकलत ही पुढे आणावी लागत आहे. कारण भीती आहे ती म्हणजे एकीकडे साचलेलं पाणी आहे, त्यात दुसऱ्या रस्त्याच्या कडेला मॅन्युअल्स असतील ते उघडे आहेत का, अशा सुद्धा भीती जी आहे ती व्यक्त केली जात होती. मात्र तरी पण आता आपण पाहतोय या गाड्या ज्या आहेत त्या या साचलेल्या पाण्यामध्ये बंद पडताना पाहायला मिळत आहेत. अनेक जण खरं तर पाहायला गेलं तर अनेक नागरिक या खरं तर साचलेल्या पाण्याचा सामना करताना पाहायला मिळत आहेत. अजून एक गाडी आपण बघतोय या ठिकाणी बंद पडलेली आहे या साचलेल्या पाण्यामध्ये. पावसाचा जोर कायम आहे, मुसळधार पाऊस, वाऱ्यासह मुसळधार पाऊस कोसळत आहे. ही दृश्य तुम्ही पावसाची पाहतात. मी सध्या परळ परिसरात आहे. समोर हा केम हॉस्पिटलच्या दिशेने जाणारा रस्ता, शिवडीच्या दिशेने जाणारा रस्ता आणि इथे मागे जिथे पाणी साचलेलं आहे तो भाग म्हणजे सरळ तिथून आपण पाहतोय दादरच्या दिशेने जाणारा हा रस्ता आहे. मात्र सध्या नागरिकांना मोठ्या समस्यांचा सामना जो तो या ठिकाणी करावा लागत आहे. मुसळधार पावसाची अपडेट आपण जाणून घेत आहोत. मात्र या मुसळधार पावसामुळे नागरिकांना मोठ्या समस्यांचा सामना करावा लागत आहे. एक चिमुरडा बाईकवरती आहे, गाडीवरती आहे, मात्र गाडी बंद पडल्यामुळे त्यांना ही गाडी ढकलत ढकलत पुढे आणावी लागत आहे आणि त्याचे पालकसुद्धा ती गाडी ढकलत आहेत. मात्र सध्या आपण पाहतोय मोठ्या समस्या इथे पाहायला मिळतात, कारण पाणी जे आहे ते मोठ्या प्रमाणात साचलेलं आहे.
सध्या आपण पाहतो मुंबईमध्ये सध्या मुसळधार पाऊस जो तो कोसळत आहे आणि या कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे नागरिकांना मोठ्या समस्यांचा सामना करावा लागत आहे. सध्या आहे ऑगस्ट महिना सुरू आहे आणि अवघ्या आठवडाभरावरती गणेशोत्सवसुद्धा आलेला आहे. यामुळे अनेक मोठ्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांमध्ये गणरायाचं आगमनसुद्धा होत आहे. मात्र या मुसळधार पावसामुळे बाप्पालासुद्धा मोठ्या भिजत या सगळ्या गणेश भक्तांना आपल्या मंडळामध्ये आगमन जे ते करावं लागत आहे. एक गाडी बंद पडण्यामुळे तुम्ही पाहू शकता त्याच्या मागे वाहनांची रांग लागलेली आहे आणि त्यामुळे वाहतूक कोंडीसुद्धा अंशतः प्रमाणात होत आहे. गाडीचे टायर जे आहेत ते आपल्याला पाण्याखाली जाताना पाहायला मिळत आहे. सद्यस्थितीत आपण ही परिस्थिती लाईव्हच्या माध्यमातून पाहत आहोत. सध्या ही परिस्थिती आहे परळमधली परिस्थिती आहे आणि परळच्या याच भागामध्ये नेहमी सखल भाग असल्यामुळे पाणी साचतं आणि आता ही मुसळधार पाऊस जो सकाळपासून सातत्याने सुरू आहे आणि या मुसळधार पावसामुळे या ठिकाणी पाणी साचलेलं आहे. मुळात दुतर्फा भागामध्ये पाणी साचलेलं आहे. साधारणतः दादरहून परळच्या दिशेने येणारा भाग आणि परळहून दादरला जाणाऱ्या भागात दोन्ही ठिकाणी आपण पाहतोय पाणी साचलेलं आहे. इथे पाहतोय आपण हे सगळे पाणी साचलेलं आहे.
वाडिया जाना है, किस तरह जाना है?
यहाँ से सिग्नल के थ्रू जाना,
सिग्नल से
सीधा जाना, सीधा, हाँ सीधा, हाँ यही रोड पे सीधा वाडिया कॉर्नर पे ही है देखो.
सीधा यही रोड है।